नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome back to our video lecture series and also on our YouTube channel. पुन्हा एकदा आज बी ए फायनलचे विद्यार्थी Sem six, पण आज आपण Political Science म्हणजे राज राज्यशास्त्रामधला unit first concept concept of state, राज्याची संकल्पना, यामधला पहिला आहे Aristotle classification of state, अर्थात ॲरिस्टॉटलचे राज्याचे वर्गीकरण हा घटक समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण इकॉनॉमिक्स आणि इंग्लिश कंपल्सरीचे सगळे सगळे युनिट्स आपण कव्हर केलेले आहेत आणि म्हणून आजपासून आपण Political Science अर्थात राज्यशास्त्र शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओला पहा आणि समजून घ्या, जेणेकरून हे युनिट तुम्हाला समजण्यासाठी हे व्हिडिओ लेक्चर उपयोगी होईल. तर सगळ्यात आधी ॲरिस्टॉटल जो आहे त्याचा जीवन परिचय जाणून घेणं गरजेचं आहे. हा जो ॲरिस्टॉटल आहे हा एक अत्यंत हुशार तत्वचिंतक, फिलॉसॉफर आणि राजकीय विचारक म्हणून प्रसिद्ध आहे. त्या काळात जे काही मोजके लोक विद्वान म्हणून प्रसिद्ध होते त्यापैकी एक ॲरिस्टॉटल. हा जो ॲरिस्टॉटल आहे हा प्लुटोचा शिष्य आहे. ॲरिस्टॉटल हा प्लुटोचा शिष्य म्हणजे प्लुटो हा ॲरिस्टॉटलचा गुरु. जवळपास ॲरिस्टॉटल हा प्लुटोकडे वीस वर्ष शिकतो आणि तो त्याच्या गुरुपेक्षा जास्त प्रसिद्ध झाला ॲरिस्टॉटल. ॲरिस्टॉटलचा जो कार्यकाळ आहे तो इसवी सन पूर्व तीनशे चौऱ्याऐंशी ते तीनशे बावीस. त्याचा जन्म झाला ग्रीस देशामध्ये टॅगिस या गावात. त्याच्या वडिलाचं नाव होतं निरकोमास, ते वैद्य होते मॅसेडोनिया राजवाड्यामध्ये. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ॲरिस्टॉटल बारा वर्ष जप्र जप्रवास करतो आणि मॅसेडोनियाचा राजा जो आहे सिकंदर त्याला तो शिकवतो, म्हणजे सिकंदर हा त्याचा शिष्य आहे. आणि जवळपास तीनशे पस्तीसमध्ये ॲथेन्स या ठिकाणी लिसिमस ही एक शाळा, शैक्षणिक संस्था तो उघडतो आणि मरेपर्यंत शिकवण्याचं कार्य करतो. हा अशा प्रकारे ॲरिस्टॉटल जन्मभर शिकवण्याच्या कामात गुंतलेला आहे. त्याच्या कार्यकाळात त्यानं जवळपास चारशे ग्रंथ लिहिलेत, ज्यामध्ये नीतिशास्त्र, राज्यशास्त्र, मानसशास्त्र, तर्कशास्त्र आणि सौंदर्यशास्त्र इत्यादी विषयाचा समावेश होतो. तर असा हा जगप्रसिद्ध विद्वान आणि याचे राज्यासंबंधीचे विचार आपल्याला या व्हिडिओ लेक्चरमधून समजून घ्यायचे आहेत.
तर सगळ्यात आधी प्रश्न निर्माण होतो, राज्य म्हणजे काय, किंवा राज्य ही एक नैसर्गिक संस्था आहे पण का आहे? राज्य म्हणजे आपण जर आपला विचार करतो म्हटलं तर आपण असं म्हणतो की आपण महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो, पण राज्यशास्त्राच्या दृष्टिकोनातून हे चूक आहे. राज्यशास्त्रीय दृष्टिकोनातून असं म्हटलं जातं, राज्य म्हणजे सरकार किंवा राज्य म्हणजे देश. लक्षात येतं? राज्य म्हणजे सरकार किंवा राज्य म्हणजे देश किंवा राज्य म्हणजे शासन. अशा प्रकारे आपल्याला जनरलमध्ये समजून घ्यायचं आहे. राज्य म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य किंवा गुजरात राज्य असं होत नाही. राजकीय विश्लेषणात किंवा राज्यशास्त्रात राज्य म्हणजे त्या विशिष्ट देशातील सरकार किंवा तो विशिष्ट देश म्हणजेच राज्य. आता या राज्याच्या काही व्याख्या पाहणं आपल्याला गरजेचं आहे. सगळ्यात आधी आपण एक व्याख्या पाहणार आहोत ती अरिस्टॉटलची. अरिस्टॉटलच्या मते स्वयंपूर्ण आणि सुखी जीवन जगण्यासाठी कुटुंबाचा आणि खेड्याचा मिळून तयार झालेला संघ म्हणजे राज्य होय. कुटुंबाचा किंवा खेड्यांचा मिळून तयार झालेला संघ म्हणजेच राज्य होय, की जो स्वयंपूर्ण असतो आणि लोकांना सुखी जीवन जगण्यासाठी मदत करतो. अशा प्रकारे लोकांनी सगळ्या गावांनी एकत्र येऊन एक गावाचा संघ निर्माण केला तर त्याला अरिस्टॉटल म्हणतो राज्य, म्हणजे सोप्या भाषेमध्ये मध्ये देश. दुसरी व्याख्या आपल्याला पाहायची आहे ती आहे प्रेसिडेंट विल्सनची. हा अमेरिकेचा प्रेसिडेंट होता. तो असं म्हणतो की विशिष्ट सीमा निश्चित भूप्रदेशात विधिमय कारभारासाठी संघटित झालेला मानवी संघ म्हणजे राज्य होय. या ठिकाणी विल्सन पण राज्याला एक संघच म्हणतो, युनियन म्हणतो, पण यामध्ये तो कशाचा अंतर्भाव करतो? विशिष्ट सीमा, निश्चित भूप्रदेश आणि विनिमय कारभारासाठी संघटित झालेला मानवी संघ म्हणजेच राज्य होय. ही झाली विल्सनची व्याख्या. सामान्यपणे आपल्याला असं म्हणता येईल की विशिष्ट भूप्रदेशामध्ये जे लोकवस्ती करणारे लोक असतात एकत्र येऊन सुसंघटितरित्या राज्य चालवतात, शासनासाठी काही नियम बनवतात, राजकीय एक विशिष्ट परिस्थिती त्या भागाची असते. अशा प्रकारे एक विशिष्ट भूभाग ज्या ज्यामध्ये खूप सारे प्रांत येतील, गावं येतील, खेडे येतील, ते स्वतः स्वतंत्र असतील पण काही प्रमाणात त्यांच्यावर इतर देशाचा प्रभाव पण असेल. अशा प्रकारे एक मानवी समाज म्हणजे राज्य होय.
तर अशा प्रकारे राज्याची व्याख्या आपल्याला करता येते की एखाद्या विशिष्ट भूप्रदेशामध्ये राहणारी जनता जी सार्वभौम असते, स्वतःचे कायदे स्वतः निर्माण करते, पण आंतरराष्ट्रीय बाबतीत काही प्रमाणात त्यांचं स्वातंत्र्य मर्यादित होऊ शकतो, असा जो समाज असतो त्याला राज्य असं म्हटलं जातं. म्हणजेच भारत हे एक राज्य आहे, आपण भारत या राज्याचे नागरिक आहोत असा याचा अर्थ होतो. तर राज्यशास्त्रामध्ये अशा प्रकारे खेड्यांचा लोकांचा एक समूह म्हणजे राज्य होय असं म्हटलं जातं, कारण त्या काळामध्ये राज्य छोटे छोटे असायचे. आता राज्याचं स्वरूप काय हे पण आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. काही जे विचारवंत आहेत त्यांनी मांडलेले जे विचार आहे त्यांच्या अंतर्गत आपल्याला राज्याचं स्वरूप काय हे समजून घेणं गरजेचं आहे. अर्थात आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत प्लेटो आणि ॲरिस्टॉटल राज्याचं स्वरूप कसं व्यक्त करतो. तर या दोघांच्याही मते राज्याशिवाय व्यक्तीचा विकास शक्यच नाही, राज्य हे सर्वश्रेष्ठ आहे. तर प्लेटो आणि ॲरिस्टॉटलला राज्याचं स्वरूप सर्वश्रेष्ठ असं वाटतो, सर्वसमावेशक, की ज्यापुढं व्यक्तीचं काही चालणार नाही, व्यक्तीमुळं राज्याचं काही अळणारही नाही आणि व्यक्तीचा विकास राज्याशिवाय होतच नाही, आणि म्हणून राज्य हे व्यक्तीच्या विकासासाठी अत्यंत गरजेचं आहे असं प्लेटो आणि ॲरिस्टॉटल म्हणतो. अशा प्रकारे राज्य हे सर्वश्रेष्ठ आहे असं तो म्हणतो प्लेटो आणि ॲरिस्टॉटल. त्यानंतर दुसरे जे राजकीय विचारवंत आहेत ते आहे ओपन होमर व कार्स कार्ल मार्क्स. त्यांच्या मते राज्य नेमकं कसं आहे पहा. श्रीमंतांनी गरिबांचे शोषण करण्यासाठी निर्माण केलेली संस्था म्हणजे राज्य होय. याचा अर्थ ओपन होमर व मार्क्स असं म्हणतो की राज्य हे एक शोषणासाठी निर्माण केलेली व्यवस्था आहे, म्हणजेच राज्य हे शोषण करणारे एक संस्था आहे. अशा प्रकारचं राज्याचं स्वरूप म्हणजे शोषण करते संस्था असं ओपन होमर व कार्ल मार्क्स म्हणतो. त्यानंतर हर्बर्ट स्पेन्सर असं म्हणतो राज्य हे संरक्षण समिती आहे. राज्य हे एक समिती आहे, म्हणजे स्वरूप एकदम छोटं एखाद्या समितीसारखं, आणि त्या समितीचं काम आहे संरक्षण आणि परस्पर सहकार्यासाठी राज्य निर्माण झालेलं असतं. अशा प्रकारचं राज्याचं स्वरूप स्पेन्सर व्यक्त करतो. पेंथम व मिल असं म्हणतो राज्य हे आवश्यक आपत्ती आहे. पेंथम व मिल यांच्या मते राज्य हे आवश्यक आपत्ती आहे, म्हणजे एक प्रकारे संकटच आहे. राज्य म्हणजे सरकार म्हणजे संकट आहे पण आवश्यक आहे, त्याशिवाय काही लोकांचं भागणार नाही. राज्य तयार करावंच लागेल, देश तयार करावा लागेल, पण जरी ते एक संप आपत्ती असली तरी राज्याच्या कार्यक्षेत्रात होणारे वाढ व्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच करतो. पेंथम व मिलचं असं मत आहे की राज्याची म्हणजे देशाची ताकद जशी जशी वाढत जाते तसे तसे त्या देशातील लोकांचं व्यक्ती स्वातंत्र्य कमी कमी होत जातो, कारण तुमच्या जीवनावर संपूर्ण नियंत्रण राज्य म्हणजे सरकार म्हणजे देश आणण्याचा प्रयत्न करतो. काही आदर्शवादी लोक होऊन गेलेत या जगामध्ये, त्यांच्या मते राज्य म्हणजे विवेकाचे सर्वोत्कृष्ट स्वरूप आहे. विवेक म्हणजे योग्य प्रकारे विचार करून एखादी गोष्ट करणे हे काम राज्याचं आहे आणि एक उत्कृष्ट राज्य तेच आहे की जे विवेकानं चालतो. अशा प्रकारे आदर्शवादी लोक राज्याचं स्वरूप स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतात. सहावं जे आहे ते आहे अनेक सत्तावादी काही लोक आहेत, त्यांच्या मते राज्य हे इतर सर्व सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक संस्थेप्रमाणेच आहे. याचा अर्थ राज्य ही एक संस्था आहे, शासन ही एक संस्था आहे, सरकार ही एक संस्था आहे किंवा देश ही एक संस्था आहे. कशा प्रकारची संस्था? तर ते सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक संस्था आहे. अशा प्रकारे राज्याचं स्वरूप वेगवेगळे राजकीय विचारवंत वेगवेगळ्या प्रकारे मांडण्याचा प्रयत्न करतात. थोडक्यात आपल्याला काय म्हणता येईल, राज्य ही एक संस्था आहे की ज्यामध्ये खूप सारे लोक एकत्र येतात, लोकांच्या विकासासाठी काही नियम बनवले जातात, काही कायदे बनवले जातात आणि त्याची अंमलबजावणी त्या विशिष्ट प्रदेशावर केली जाते. अशा प्रकारची जी व्यवस्था असते ते राज्य असते आणि एक वेळा जी व्यवस्था निर्माण झाली तर तिचे जे पॉवर किंवा सामर्थ्य आहे ते प्रचंड असते, म्हणजे व्यक्तीपेक्षा जास्त ताकद त्या राज्याकडे असते, म्हणजे त्या देशाकडे असते, म्हणजे त्या शासनाकडे असते. अशा प्रकारे राज्याचं स्वरूप एक फार व्यापक आहे आणि खूप महत्त्वाचं पण आहे. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे ॲरिस्टॉटलच्या राज्यासंबंधीचे विचार. तर ॲरिस्टॉटलला राज्याबद्दल काय म्हणायचं आहे, त्याचं असं मत आहे, राज्य ही स्वाभाविक संस्था आहे, म्हणजे ती निर्माण होणारीच आहे किंवा ती निर्माण झालीच पाहिजे, राज्य ही संस्था निर्माण झालीच पाहिजे किंवा ती तशीच होते, कालांतरानं स्वाभाविकपणे नैसर्गिकपणेच ती होते, काही प्रयत्न करण्याची गरज नाही. आणि इतिहास पाहतो म्हटलं तर काही हेतू पुरस्पर कोणी राज्य निर्माण केलेलं नाही आहे आणि म्हणून ॲरिस्टॉटलचं हे मत बरोबर आहे की राज्य ही एक स्वाभाविक संस्था आहे. त्यानंतर ॲरिस्टॉटल असं म्हणतो, राज्य मानवी शरीरासारखं आहे. जसे मानवी शरीरामध्ये हात, कान, नाक, डोळे वेगवेगळे अवयव असतात आणि सगळ्यांचं काम सारखंच महत्त्वाचं असतं आणि सगळेच अवयव आपापलं काम नीट करत राहते तेव्हाच आपलं शरीर बरोबर चालतं. तसंच राज्यामध्ये म्हणजे शासनामध्ये म्हणजे देशामध्ये वेगवेगळे भाग असतात, विभाग असतात आणि त्या सगळ्या विभागाचं सगळ्या भागाचं कार्य जवळपास सारखं महत्त्वाचं असतो आणि सगळ्यांनी आपलं कार्य जर बरोबर पार पाडलं तर राज्य व्यवस्थित चालतं. अशा प्रकारे ॲरिस्टॉटल राज्यासंबंधीचे विचार व्यक्त करतो. त्यानंतर तो असं म्हणतो, राज्य सर्वोच्च मानवी समुदाय आहे.
साहजिकच राज्य म्हटलं की त्यामध्ये माणसाचा समूह असतो आणि तो समूह कोणता एखादा धर्म, एखादी जात, एखाद्या शहरापेक्षा मोठा असतो आणि म्हणून राज्य हे सर्वोच्च मानवी समुदाय आहे असं ॲरिस्टॉटलचं मत आहे. त्यानंतर व्यक्तीपेक्षा राज्य श्रेष्ठ. या ठिकाणी ॲरिस्टॉटल स्पष्टपणे म्हणतो की व्यक्तीपेक्षा राज्य श्रेष्ठ आहे, शासन श्रेष्ठ आहे, सरकार श्रेष्ठ आहे, देश श्रेष्ठ आहे, ज्याच्यासमोर व्यक्ती हा काहीच महत्त्वाचा नाही. त्यानंतर तो असं म्हणतो की कायद्याला महत्त्व. राज्य म्हटलं की कायदे आले, कायद्याशिवाय राज्य चालत नाही. ते कायदे कल्याणकारी असू शकतो, शोषणाचे असू शकतो, अन्याय करणारे असू शकतो, पण कायद्याशिवाय राज्य चालत नाही. आणि म्हणून राज्य जिथं जिथं आपण म्हणणार त्या ठिकाणी कायद्याला महत्त्व असतंच असं ॲरिस्टॉटलचं राज्यासंबंधीचं मत आहे. त्यानंतर तो असं म्हणतो राज्य म्हणजे विविधतेत एकता. कारण एका राज्यामध्ये खूप वंशाचे, खूप जातीचे, खूप धर्माचे, वेगवेगळ्या आर्थिक परिस्थितीचे, वेगवेगळ्या स्वभावाचे लोक एकत्र राहतात आणि म्हणून राज्य हे विविधतेमध्ये एकता आहे. कारण एवढे सगळे वेगवेगळे गट असूनही सगळ्यांमध्ये एक राज्याच्या स्वरूपात एकता निर्माण झालेली असते आणि म्हणून ॲरिस्टॉटल म्हणतो राज्य म्हणजे विविधतेत एकता. तर अशा प्रकारे हे ॲरिस्टॉटलचे विचार आहे एखाद्या राज्याबाबतचे. त्यानंतर हा जो ॲरिस्टॉटल आहे हा राज्याचं वर्गीकरण एकूण सहा भागामध्ये करण्याचा प्रयत्न करतो. राज्याचं वर्गीकरण सहा भागामध्ये म्हणजे देशाचं वर्गीकरण म्हणा की शासनाचं वर्गीकरण म्हणा, तो सहा भागामध्ये करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये तो तीन भाग शुद्ध प्रकार म्हणून सांगतो आणि तीन भाग भ्रष्ट, म्हणजे तीन प्रकारचे राज्य चांगले असतात, तीन प्रकारचे राज्य भ्रष्ट असतात, वाईट असतात, अशा प्रकारचं वर्गीकरण तो करतो. आता आपण सुद्धा राज्याचं वर्गीकरण करतो ना, कारण आपण असं म्हणतो की भारत हा लोकशाहीवादी देश आहे, अफगाणिस्तान हा सैनिकी शास शास शासनकर्ता देश आहे, किंवा आपण असंही म्हणतो की अमेरिका हे अध्यक्षीय शासन व्यवस्थेचा देश आहे. तर हे एक प्रकारचं काय केलं आपण, राज्याचं वर्गीकरणच केलेलं आहे. त्या काळामध्ये ॲरिस्टॉटलनं राज्याचं एकूण सहा प्रकारे वर्गीकरण केलेलं आहे. त्याच्यात तो तीन प्रकारचे जे राज्य सांगतो ते चांगले राज्य असतात असं म्हणतो, शुद्ध प्रकार आहे, आणि तीन प्रकारचे जे इतर राज्य आहे त्याला तो अशुद्ध किंवा भ्रष्ट राज्य असं म्हणण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या वर्गीकरणानुसार पहिलं जे राज्य येतं ते म्हणजे राजेशाही किंवा राजतंत्र, ज्यामध्ये निवडणुका नसतात आणि एकानंतर एक त्याचा मुलगा त्याचा मुलगा राजा बनत जातो आणि सगळ्या लोकांना त्याचं राज्यपद हे मान्य करावंच लागतं, अशा प्रकारचं एक राज्य असतं, त्याला म्हणतात राजेशाही किंवा राजतंत्र. आणि ॲरिस्टॉटलच्या मते हे एक शुद्ध प्रकार आहे असं त्याचं मत आहे. या ठिकाणी एकाच व्यक्तीची सत्ता असते. दुसरा प्रकार आहे तो हुकुमशाही किंवा निरंकुश शा निरंकुश तंत्र.
म्हणजे राजा तर आहे पण तो राजा वाईट आहे, म्हणजे त्या ठिकाणी तो हुकुमशाही प्रवृत्तीनं वागतो, जनतेकडे तो लक्ष देत नाही किंवा जनतेस तो ऐकतही नाही. अशा प्रकारे हुकुमशाही राज्य त्यालाच तो निरंकुश तंत्र असंही म्हणतो. लोकशाहीमध्ये कधी कधी असं होऊ शकतो की बहुमताचं सरकार असेल तर ते जनतेचं काही ऐकत नाही, एकाच माणसाची हुकुमशाही त्या ठिकाणी निर्माण झाली असते. उदाहरणार्थ रशियामध्ये असो किंवा आणखी एक दोन देश आहे आपल्याकडे, त्या ठिकाणी हुकुमशाही राज्यव्यवस्था आहे. आणि ॲरिस्टॉटल या हुकुमशाही राज्यव्यवस्थेला म्हणतो भ्रष्ट राज्य प्रकार हा असतो ॲरिस्टॉटलच्या मते. तिसरं आहे कुलीनतंत्र किंवा महाजन सत्ता. हे जे कुलीनतंत्र किंवा महाजन सत्ता याला तो एक शुद्ध प्रकार सांगतो, राज्याचा एक चांगला प्रकार आहे असं तो म्हणतो. काही जे कुलीन लोक आहेत त्याच्या हातामध्ये राज्याचे सूत्र असतात, असे कुलीनतंत्र किंवा महाजन सत्ता हा एक राज्याचा प्रकार असतो. त्यानंतर आहे धनिक तंत्र किंवा धनिकशाही. म्हणजे एक देशामधले जे काही श्रीमंत लोक आहेत त्यांच्याच हातामध्ये देशाचे सगळे सत्तासूत्रे असतात, त्यांना वाटेल तसे ते देशाला चालवू शकतात, त्याला म्हणतात धनिक तंत्र किंवा धनिकशाही. उदाहरणार्थ एखाद्या देशातील फार मोठ्या कंपन्या सर सरकारला पैसे देत असेल, डोनेशन देत असेल आणि मग सरकार त्यांच्याच हिताचे नियम करत असेल, अशा प्रकारे सत्तेवर अप्रत्यक्षरित्या धनिक लोकांचा ताबा निर्माण होतो, त्याला म्हणतात धनिक तंत्र किंवा धनिकशाही. आणि अशा प्रकारच्या राज्याला ॲरिस्टॉटल एक भ्रष्ट प्रकार राज्याचा असं तो म्हणतो. पाचवा प्रकार आहे ॲरिस्टॉटलच्या मते तो आहे मर्यादित लोकशाही, प्रजातंत्र किंवा बहुजनवाद. तर लोकशाही असते पण मर्यादित असते, लोकांना फार अधिकार नसतो, मतदान झालं की मग लोकांचं काही चालत नाही. प्रजातंत्र असतो पण प्रजेला मात्र जास्त फार काही अधिकार नसतात. अशा प्रकारचं एखादं राज्य असेल, देश असेल किंवा शासन असेल तर त्याला म्हणतात मर्यादित लोकशाही, प्रजातंत्र किंवा बहुजनवादी. आणि या प्रकारचं राज्य असेल तर त्याला तो शुद्ध प्रकार आहे असं म्हणतो. आणि सहावा प्रकार आहे समूहतंत्र किंवा लोकशाही. काही लोक एकत्र येऊन देश चालवण्याचा प्रयत्न करतात, त्यालाच आपण लोकशाही असंही म्हणू शकतो, डेमोक्रेसी जसं आपल्या देशामध्ये आहे. पण हे जे डेमोक्रेसी आहे किंवा समूहतंत्र आहे अशा प्रकारची राज्यव्यवस्था ॲरिस्टॉटलला अजिबात मान्य नाही. तो म्हणतो समूहतंत्र किंवा लोकशाही हे जे राज्याचे एक प्रकार आहे तो भ्रष्ट प्रकार आहे. तर अशा प्रकारे त्या काळामध्ये म्हणजे इसवी सनाच्या पूर्व तीनशे वगैरे काळामध्ये ॲरिस्टॉटलनं राज्याचे सहा प्रकार सांगितलेले आहे की ज्या काळामध्ये लोकांना ह्या गोष्टी माहीत नव्हत्या, लोक काही पुढारलेले नव्हते. त्यानंतरचा घटक आपण पाहणार आहोत तो म्हणजे ॲरिस्टॉटलचे राज्याचे जे वर्गीकरण आहे त्याच्यावर कोणत्या टीका केल्या जातात, त्याच्यामध्ये काय काय दोष आहे ते आपण शिकण्याचा प्रयत्न करू. पहिला दोष आहे राज्य व शासनात फरक केला नाही. सुरुवातीलाच मी म्हटलं होतं की त्या काळातले जे राजकीय विचारवंत आहेत त्यांच्या मते राज्य म्हणजे देश, राज्य म्हणजे शासन, राज्य म्हणजे सरकार. आणि ते यानं पण केलं कोणी, ॲरिस्टॉटलनं. याच्या विश्लेषणामध्ये राज्य व शासनात फरक केलेला नाही. आधुनिक काळामध्ये राज्य आणि शासनामध्ये फरक केला जातो. उदाहरणार्थ आपण भारत या राज्यामध्ये राहतो ज्याला आपण देश म्हणतो, पण भारतामध्ये शासन सध्या बीजेपीचं आहे किंवा नरेंद्र मोदीचं आहे, म्हणजे देश आणि शासन वेगवेगळं आहे. ॲरिस्टॉटलनं असं केलेलं नाही, राज्य आणि शासनात फरक केला नाही अशी टीका ॲरिस्टॉटलवर करण्यात येते. पण त्या काळामध्ये अशा प्रकारचं नव्हतं. एखादा राजा आणि त्याच्या जवळ काही एरिया असेल तो त्याचं राज्य होतं. त्या काळात ॲरिस्टॉटलचं बरोबर होतं, पण आधुनिक काळामध्ये हे बरोबर नाही, अशा प्रकारची टीका ॲरिस्टॉटलवर करण्यात येतं. दुसरं आहे निरुपयोगी वर्गीकरण. त्याने एकूण सहा भागामध्ये वर्गीकरण केलेलं आहे, पण याचा व्यवहारामध्ये काहीच उपयोग होत नाही असं टीकाकारांचं मत आहे. त्याचं हे विश्लेषण आहे ते सगळं निरुपयोगी आहे, त्याच्या वर्गीकरणातून काही फार साध्य होत नाही. तिसरं आहे संख्या तत्वावर जास्त भर. ॲरिस्टॉटल आपल्या विवेचनामध्ये किंवा आपल्या राज्याच्या वर्गीकरणामध्ये संख्या तत्वावर जास्त भर देतो. समूहवाद, धनिकवाद अशा प्रकारचे शब्द तो वापरतो. त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला व्यक्तिगत गोष्टीला त्यानं काहीच प्राधान्य दिलेलं नाही. त्यानंतर लोकशाहीला विरोध. ॲरिस्टॉटलला लोकशाही त्या काळात अजिबात पसंत नव्हती. तो लोकशाहीला भ्रष्ट राज्यव्यवस्था असं म्हणत होता आणि म्हणून त्याच्या विश्लेषणावर अशी टीका केली जाते की तो लोकशाहीचा विरोधक होता. तर त्याचं जे विश्लेषण आहे सहा भागात त्यांना राज्याचं वर्गीकरण केलेलं आहे, त्यावर अशा प्रकारच्या टीका करण्यात येतात. त्यानंतरचा भाग आहे राज्याचे परिवर्तन चक्र. राज्य हे बदलत असतं, शासन हे बदलत असतं, देशमध्ये देशामध्ये हे परिवर्तन होत जातात. ॲरिस्टॉटलच्या मते राज्याचं स्वरूप हे बदलतं आहे, ते कायम राहणारं अजिबात नाही. काय होतं की एखाद्या ठिकाणी एखादा समूह असतो, मग त्यांच्यातला एखादा पॉवरफुल लीडर तयार होतो, मग तो तिथला राजा तयार होतो, राजा बनतो, मग त्याचं ते राज्य वाढतं, लोक त्याला सहकार्य करतात. त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याचे मुलं वगैरे त्या गादीवर बसतात, म्हणजे राजे होतात. मग ते भ्रष्टाचार करतात, लोक त्याच्या विरोधात येतात किंवा त्याच्यावर कोणी आक्रमण करतो, मग दुसरा राजा येतो, मग जुलूम वाढतात लोकांवर, मग लोक त्याला विरोध करतात, मग काही बुद्धिमान लोक एकत्र येऊन लोकांना समजून सांगतात, मग त्या ठिकाणी लोकशाही तयार होते. अशा प्रकारे राज्य हे परिवर्तनाच्या चक्रातून जात असते, म्हणजे राजकीय व्यवस्था ही एखाद्या राज्यामधली सतत बदलत राहते, ती कायम कधीच नसते. अशा प्रकारचे विचार ॲरिस्टॉटल राज्याच्या बाबतीत मांडण्याचा प्रयत्न करतो.
तर शेवटी हा जो टॉपिक आहे याच्यावर काही प्रश्न आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला आपला प्रश्न आहे, ॲरिस्टॉटलच्या मते राज्य ही रिकामी जागा संस्था असून रिकामी जागा शरीरासारखा आहे. याचं उत्तर आहे, ॲरिस्टॉटलच्या मते राज्य ही स्वाभाविक संस्था असून राज्य ही स्वाभाविक संस्था असून मानवी शरीरासारखी आहे. दुसरा प्रश्न आहे, राज्य ही विकसनशील संस्था आहे कारण व्यक्तीच्या विकासाच्या संधी निर्माण करते. राज्य हे विकसनशील संस्था आहे कारण राज्यामध्ये व्यक्तीच्या विकासाच्या संधी असतात. तिसरा प्रश्न आहे, ॲरिस्टॉटलच्या मते वर्गीकरणाचा आधार संख्यात्मक आणि गुणात्मक. ॲरिस्टॉटल राज्याचं वर्गीकरण दोन प्रकारे करतो, संख्यात्मक वर्गीकरण आणि गुणात्मक वर्गीकरण. चौथा प्रश्न आहे, रिकामी जागा राज्याचे अंग नसून राष्ट्रीय जीवनाची अभिव्यक्ती आहे. ते म्हणजे संविधान राज्याचे अंग नसून राष्ट्रीय जीवनाची अभिव्यक्ती आहे. पाचवा प्रश्न येतो, राज्याची सत्ता एका व्यक्तीच्या हाती असणे म्हणजे राजेशाही. राज्याची शक्ती सगळं कार्य एका व्यक्तीच्या हाती जर असेल तर त्याला राजेशाही असं म्हणतात. मग आहे, एका व्यक्तीच्या जनहितविरोधी शासनाला ॲरिस्टॉटल काय म्हणतो तर हुकुमशाही. एक व्यक्ती असेल आणि जो जनतेच्या विरोधात राज्यकारभार करत असेल त्याला साहजिकच हुकुमशाही म्हटलं जातं. सातवा प्रश्न आहे, विशिष्ट लोकांच्या हाती सत्ता असणे म्हणजे कुलीनतंत्र. काही मोजके देशातील खास लोक आहेत त्यांच्या हाती सतत राज्याची सत्ता राहत असेल तर अशा प्रकारच्या राजकीय व्यवस्थेला म्हणतात कुलीनतंत्र. त्यानंतर आठवा प्रश्न, भ्रष्टाचार, स्वार्थ आणि गरिबावर अन्याय रिकामी जागा या राज्यात असतो. धनिकशाहीमध्ये अशा प्रकारचा अन्याय गरिबावर होतो. भ्रष्टाचार, स्वार्थ आणि गरिबावर अन्याय कोणत्या राज्य पद्धतीत होते तर धनिकशाही या राज्य पद्धतीमध्ये होते. नववा प्रश्न, जेव्हा शासनाची सत्ता संपूर्ण जनतेच्या हाती असते तिला ॲरिस्टॉटल काय म्हणतो? ते असते प्रजातंत्र, म्हणजे एक प्रकारे लोकशाही. जेव्हा शासनाची सत्ता संपूर्ण जनतेच्या हाती असते अशा व्यवस्थेला ॲरिस्टॉटल म्हणतो प्रजातंत्र. आणि या टॉपिकवरला शेवटचा प्रश्न आहे, मर्यादित लोकशाहीत भ्रष्टाचार झाल्यास लोकशाहीचे रूपांतर समूहतंत्रात होते. म्हणजे एखाद्या ठिकाणी लोकशाही आहे पण तिथं खूप भ्रष्टाचार होत असेल तर ते राज्य लोकशाही राज्य न राहता ते समूहतंत्रात बदललेलं राज्य होतं. अशा प्रकारे या टॉपिकवर काही बहुपर्यायी प्रश्न आपण पाहिलेत.
शेवटी Aristotle classification of state, ॲरिस्टॉटलच्या राज्याचे वर्गीकरण आणि राज्याबाबतचे ॲरिस्टॉटलचे जे काही विचार आहेत ते आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर ॲरिस्टॉटलच्या राज्याचे वर्गीकरण हा भाग समजण्यासाठी हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याला काही पैसे लागत नाही. अभ्यास करा, अभ्यास एन्जॉय करा. आणि शेवटी तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचंच अभिनंदन. See you again next time. Thanks for watching. Thank you very much.